महाराष्ट्र शासनाच्या योजना नागरिकांपर्यंत पोहोचाव्यात यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण कुटुंब भेट अभियान राबवत आहेत. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्यांच्या घरी जाऊन विचारपूस देखील करत त्यांची माहिती घेत आहेत. हे अभियान शिवसेना शिंदे गटाचे सर्व मंत्री, आमदार, खासदार, पदाधिकारी हे आपापल्या भागांमध्ये कुटुंब भेट देत आहेत. चोपडा तालुक्यातील पदाधिकारी राजेंद्र पाटील यांनी शेताच्या बांधावर शेतात काम करणाऱ्या महिलांना राज्यातील मुख्यमंत्री यांनी लागू केलेल्या योजना संदर्भात माहितीही दिली. महिलांना योजनेचा लाभ मिळत आहे का या संदर्भात माहिती देखील त्यांनी जाणून घेतली. मुख्यमंत्र्यांनी महिलांसाठी राबवलेल्या योजनांबद्दल त्यांच्या चेहऱ्यावर सध्या समाधान दिसून येत आहे.
हो, ते एकनाथ शिंदे साहेब त्यांनी 1500 रुपये महिना सुरू केला लाडकी बहीण योजना. त्यांना बहिणीला द्यावा असं वाटतं त्यांना.
आनंद झाला हो आम्हाला.
आनंदाची बातमी आहे. आणि आम्हाला दिले तर लहान मुलांना शिक्षणासाठी लागत होते तर दिले आम्ही पैसे ते,
दिले तर
त्याच्या
नाही तर मग आम्हाला तर काढावं लागत असते कर्ज करून. तर त्यांनी दिले तर आम्हाला 3000 रुपये टाकले तर मदत झाली.
मदत गेली, मदत गेली.
माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी जी महिलांसाठी व भगिनींसाठी जी योजना राबवली आहे त्या संदर्भात आम्ही शेतीच्या बांधावर जाऊन माझ्या ज्या भगिनी आहेत यांच्या प्रतिक्रिया घ्याव्या यासाठी आमचे लाडके माजी आमदार व लोकप्रिय आमदार आदरणीय चंद्रकांतजी सोनवणे व लताताई सोनवणे यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही शेतावर बांधावर येऊन आमच्या भगिनींच्या प्रतिक्रिया घ्यायच्या म्हणून आज सर्व भगिनींच्या प्रतिक्रिया घेतल्या. तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून असं वाटलं की त्यांना जे 3000 रुपये मिळाले रक्षाबंधन निमित्त, तर त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून या सरकारविषयी या महिलांचा सर्व आदरयुक्त भावना ऐकून एक आनंद झाला व त्यांनी 3000 रुपये कशा पद्धतीने खर्च केले, शासनाच्या योजना राबवत आहेत, त्याच्यात त्यांना महामंडळाकडून अर्ध तिकीट असेल, या संदर्भात त्यांच्या ज्या भावना होत्या या आदरयुक्त होत्या. त्यामुळे आदरणीय एकनाथ शिंदे साहेब हे सरकारचं आम्ही मनापासून आभार मानतो व अभिनंदनही करतो.
दादा, या मुख्यमंत्री साहेबांनी जे ते कुटुंब भेट अभियान सुरू केलेले आहे, परंतु आपण घरी न जाता शेताच्या बांधावर आपण महिलांशी ज्या योजना आहेत त्या सांगितल्या, या संदर्भात काय सांगणार?
आज शेतीचे कामाचे दिवस असल्यामुळे सर्व महिला भगिनी शेतावर आहेत. तर आज आपण हा विचार केला की शेतावर जाऊन भगिनींशी आपण चर्चा करावी, कारण ग्रामीण भागात सर्व मजूर वर्ग शेतात असतात. त्याम्हणून आज आपण शेतावर भेट दिली व सर्व भगिनींच्या प्रतिक्रिया घेतल्या. त्यामुळे आज शेताच्या बांधावर जाऊन आपण त्यांना लाडकी बहीण योजनेची माहिती घेतली. त्यांनी ज्या प्रतिक्रिया दिल्या त्यात मनापासून त्यांचे आभार मानतो व माझ्या मनालाही आनंद होतो की शासनाने राबवलेली योजना भगिनीपर्यंत पोहोचली. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांच्या परिवारातला आनंद हा माननीय एकनाथ शिंदे साहेब व त्यांच्या सरकारला प्रेरणादायी राहील असं मला वाटतं.